राज्यात अजून राजकारण तापायचे आहे, पण आजच सांगतो राज्यात 45 जागा येतील आणि विरोधकांना 3 जागा मिळतील, असा दावा राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. पंतप्रधान मोदींच्या अनेक योजनांचा लाभ घेणारा सायलेंट वोटर नावाचा मोठा वर्ग असून तो जातपात, धर्म यांच्यावर आहे. तुम्ही काहीही भाषणे करा, तो वोटर म्हणजे मोदी भक्त असून हा सर्व लाभार्थी कायम मोदींच्या मागे राहतो. हे 2019 ला दिसून आले आणि अगदी आत्ताच्या 3 राज्याच्या विजयानेही दाखवून दिलं. असं सायलेंट वोटर कोणत्याही सर्वेत दिसत नाही आणि त्यामुळे सी वोटर सर्वेचे अंदाज कधीच बरोबर येणार नाहीत, असा टोला लगावला. याच सी वोटरनं 2019 ला भाजप युतीला 16 जागा दाखवल्या होत्या आणि 41 मिळाल्या असं सांगत 2024च्या लोकसभेला 45 जागा मिळणार असा दावा चंद्रकांत पाटलांनी केला आहे. विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.